आज जो सन्माननीय खासदार आणि सन्माननीय आमदार यांनी आजच्या पत्रकार रिशेद परिषदेमध्ये जी आगपकड केली त्याचं खरं कारण बघता आपल्या लाडक्या मर्जीतील कंत्राटदाराला त्या रस्त्या योजनेचं काम मिळालं नाही एकशे चाळीस कोटीचं काम मिळालं नाही केवळ त्यामुळे त्यांनी आज जो केळ पापड केलेला आहे वारंवार प्रशासकीय यंत्रणेवर दबाव आणून वारंवार मुख्याधिकारी यांच्यावर दबाव आणून ते काम लाडक्या गुत्तेदाराला म्हणजे संभाजीनगरच्या त्यांच्या एका लाडक्या गुत्तेदाराला देण्यासाठी ते वारंवार दबाव आणत होते परंतु ते काम सदरील गुत्तेदाराला मिळाले नसल्यामुळे त्यांनी आज ही सगळी हातपकड केलेली आहे पालिका तुमच्याकडे आमदार तुमचे खासदार तुमचे तुम्ही राज्याचे प्रमुख नेते असताना सुद्धा शहरातील रस्त्यासाठी एक रुपयाचा निधी तुम्ही आणू शकला नाही आणि तुम्ही आज जनतेच्या त्रासाबद्दल बोलत आहात वास्तविक तुम्हाला जनतेच्या त्रासाची काळजी नसून तुमच्या लाडक्या कंत्राटदाराला काम न मिळाले याची काळजी तुम्हाला आहे आता परत एसआयटी लावायची मागणी म्हणजे परत चालू होणाऱ्या रस्त्याला शहरातल्या कामाला हा खिळ घालण्याचा प्रकार आहे म्हणजे परत रस्त्याच्या कामाला स्थगिती आणायची हे शंभर टक्के एसआयटी एकशे चाळीस कोटीच्या कामाची करा त्यातबद्दल आमची काय हरकत नाही परंतु त्याचबरोबर धाराशिव बिंबडी उजणी रस्त्याच्या टक्केवारीसाठी दोन वर्षे काम कोण आणवलं येरमाळा रस्ते कळम रस्त्याचं काम कोण आणवलं पवन चक्कीच्या कामात कोणाचे हात काळे झालेले आहेत कोल्हाजवू तेर तुळजापूर रस्त्याच्या कामात पाठल आहे कोणाचा भाऊ बार्शी बोरफल रस्त्याच्या कामात पार्टनर आहे याची एसआयटी या चौकशी झाली पाहिजे